पंढरपूर तालुका शहरच्या वतीनं मी भाजप सरकारचा प्रथमता निषेध करतो कारण गेल्या चार महिन्याखाली लोकसभेचं इलेक्शन झालं ह्या दा महाराष्ट्रातील जनतेनं भाजपला महाराष्ट्रातून सपाट करण्याचं काम केलं ह्याचा राग मनात धरून देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या काही का लोकांना ईडीची भीती दाखवून उद्धवसाहेब आदित्य साहेबांचं नाव घ्या आणि त्यांना ह्या केसमध्ये गुंतवा अशा पद्धतीनं जे राजकारण चालू केलेलं आहे त्याचा मी प्रथम निषेध करतो खरं तर ह्या लोकांनी मिंदेगड शिंदेगड घेऊन जी सत्ता स्थापन केली ही महाराष्ट्रातल्या जनतेला पटलेलं नाही आणि त्या बदल्यात महाराष्ट्र जनतेनं ह्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रामध्ये परत एकदा उद्धव साहेब मुख्यमंत्री होतील आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल याची भीती सारखी मनात असताना अनेक वल्गना करणं उद्धवसाहेबावर सारखं बोलणं उद्धव साहेबावर बोलायसाठी पंधरा पंधरा नेते नेमलेले आहेत भाजपनं तर ह्याचा दा निषेध आधी करतो आणि हे सरकार आता तीन महिने राहिलेलं आहे यानंतर उद्धव साहेब महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाल्यावर या भाजपच्या गृहमंत्र्याला आत टाकल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र आता सध्याला तो महाविकास आघाडीच्या हे लोकसभा मिळत आहे त्या अनुषंगाने तो लोकसभेला तुम्हाला पाठिंबा मिळाला आहे त्याच्या अनुषंगाने विधानसभेला काय पाठिंबा मिळेल जे लोकसभेला वातावरण होतं ते वातावरण अजून आहे आणि जनतेला कळलेलं आहे हे सरकार फसव आहे ह्यांनी है। स्वतः एकही जागा निवडून आत्तापर्यंत आणलेली नाही राष्ट्रवादी असल काँग्रेस असल शिवसेना असल ह्यांचे जे आयते आमदार आलेले आहेत ह्यांना दमदाट्या करून ह्यांना ईडीची भीती दाखवून ह्या है जेव्हा ह्यांनी सत्ता आणलेली आहे खरं तर जनतेने ह्यांना कौल दिलेला पहिलासुद्धा नाही आता आतासुद्धा नाही त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला दोनशे के पार महाविकास आघाडीत देवेंद्र फडणवीस यांनी ठोकून काढण्याची भाषा केली ठोकून काढण्याची भाषा शिवसेनेची भाजपची नाही ही भाजपनं सेनेत राहून राहून आपलं ती चिलाट कसं असतंय पुढं पुढं ते बैलगाडी पुढे बैल कस बैलाई पुढे कसं माणूस असतो तसा त्यांचा प्रकार आहे ते आव आणा लागलेत मिंदेगड असल शिंदेगड असल भाजप असल ठोका भाषा यांनी करून ये ठोकाठोकी भाषा फक्त शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच जमते ही बाकी जमणार नाही त्यांनी ते प्रयत्न सुद्धा करू नये अजित पवार कडून भाजप कडून खच्चीकरण केले जाते आणि येणाऱ्या काय दिवसात का आता मला वाचव म्हणून परत शरद येतील का अजित पवार स्वतःच्या मनानं त्या पक्षात गेलेले नाहीत अजित पवारला सुद्धा बाकीच्या कसं दमदाटे करून घेतलेला आहे तसं घेतलेलं आहे त्यामुळे अजित पवार असतील गेलेले आमदार असतील तुम्हाला ह्या विधानसभेत वेगळे चित्र दिसणार आहे ह्यातले साठ टक्के आमदार घ्यायचे का नाही हे पक्षप्रमुख ठरवतील पण साठ टक्के आमदार परत यायला फसवी योजना आहे ही तीन महिने पैसे देणार आणि लोकांना एक प्रफुल्ल आपण जसं आमिष दाखवतो तसे गाजर दाखवून की बाबा तुम्ही आम्हाला निवडून द्या ह्याच्या पुढचा हप्ता आम्ही कंटिन्यू देऊ हे नाही सरकार हे हप्ता देऊ शकत नाही एवढा पैसा सरकारकडं नाही आहे हे कर्ज फेडायला सरकारकडे कर पैसा नाही आणि पंधरा पंधराशे रुपये कशी देणार मला सांगा रोडचे खड्डे बुजवायचं म्हणलं तर ह्यांच्याकडे पैसे नाहीत आणि अशा वर्गाला करतात भाजपचेच काय नेत्यानं ने सांगितलेलं आहे की ह्या घोषणा चुकीच्या आहेत आणि ह्या घोषणा कायम पिकूच शकत नाहीत ही फक्त हल्ला जे अपयश आले लोकसभेला ही भरून काढायचा कुठं तर प्रयत्न करतात पण जनता यांच्या पंधराशाच्या भूल थाप्याला फासदार नाही राजेच्या शिवाय विरोधकाला हात टाकण्याला तेव्हाच कारण नसताना उद्धव ठाकरेंना पुटवण्याचं काम करणाऱ्या भाजप फडणवीस च्या बैला हो महिला या फक्त महिला पुढे महिला तुम्ही महिला बाबा बुद्ध साहेब आग बडा